मित्रांनो, आनंद आप्पा यांचा राजा सुद्धा आला बघा या पुरंदर केसरीच्या मैदानामध्ये. नो प्रसिद्ध बैलगाडी मालक राहुलभाई पाटील आडवली कल्याण यांचा बिनजोडचा बादशाह मथुर एक हजार एक पण दाखल झालाय बघा या पुरंदर केसरी मैदानामध्ये. मथुर, शुभम दादा, गुड मॉर्निंग.
नमस्कार, Good morning.
काय म्हणताय, आज अं, मथुरला घेऊन आलात?
हो, मथुरला घेऊन आला.
मागच्या वर्षी पण मला वाटते सासवडच्या मैदानात पडलेला मथुर.
हो हो, मागच्या वर्षी पण पळाला.
अं, आज एक नवीन पैरा दादा, शंभू.
हो, नवीन पायरा आहे.
पैरे काय आलेत मथुरचे सगळे?
पहिले करायला काय युट्यूबवाल्यांना तारा निघत नाही, त्याच्यामुळे पहिले करतात. पण जो पण आम्हाला न विचारता कोणी पहिला टाकेल त्याच्यावरती आम्ही फोन करून शंभर टक्के कारवाई करणार, कारण की आमच्या बैलाचा अधिकार कोणालाही काही पहिले वेगळे टाकायचं नाही.
हम्म.
तुमच्या माध्यमातून सांगतोय आणि प्रत्येकाने जरा समजून घ्या. मैदानाला आम्ही खूप लांबून येतो, तुम्ही पण लांबून येता आणि तुम्ही पण मथुरचे चाहते किंवा एक फॅन आहेत, पण आम्ही पण भरपूर लांबून आज घरनं तीनशे चारशे किलोमीटर मैदानाला येतो. असं काय करू नका. प्रत्येकाने मैदानात ज्यावेळी मथुर पळेल त्यावेळी पहिला शंभर टक्के कळतच असतो. आणि आज मथुर जो पळतोय तो खास करून फॅन फॅमिलीसाठी व त्यांच्या चाहते वर्गासाठी पळतो, कारण की आज एवढं वय होऊन पण मथुर त्या जोमात पळतो, ते सर्व आपले जेवढे मथुरचे फॅन आहेत व चाहते आहेत त्यांच्यासाठीच पळतो. फक्त तुम्ही एकच करा की मैदानाच्या एक दोन दिवस आधी किंवा पाच दिवसा आधीपासूनच पहिला फोडून टाकतात आणि पूर्ण वाट लावून टाकतात युट्यूबवाले.
इंस्टाग्राम पण रील्स वाले पण आहेत त्यामध्ये.
इन्स्टा इन्स्टाला आणि युट्यूबला पूर्ण एकदम वाट लावून टाकतात. आता काय बोलायचं, आता तरी रात्री मी येता येता चार पाच जणांना फोन केले, पण नाही ऐकला तर मी माझ्या पद्धतीने त्यांना सांगतोच.
हा हा
पण मी इथून पुढे एकच सांगतोय, कोणी टाकलं नंतर आम्हाला काय बोलू नका. आमचा कोणी पोरगा फोन केला किंवा काय केलं नंतर सांगू नका हे असे बोलतात का काय बोलतात.
म्हणजे टाकायच्या पूर्वी जरा एक बाबा कॉन्टॅक्ट केला पाहिजे की बाबा अं, कसं.
म्हणून शंभर टक्के कॉन्टॅक्ट केला पाहिजे. तुम्हाला जेव्हा मैदान आल्यानंतर टाका तुम्ही काय टाकायचं ते, पण मैदानाच्या चार दिवस आधी पाच दिवस आधी पहिले तुम्ही पहिले टाकून मोकले होतं.
हा बर. अं, दादा, आज एक नवीन पायरा शंभू, अं, काय सांगशील शंभू विषयी?
काय आपल्या आकाश होते बदलापूरचे, त्यांचा वासरू आहे शंभू, त्यांचा फोन आला होता पहिल्यासाठी दादांना आणि मला, त्याच्यामुळे आज हे नियोजन जुळून आलं.
बर, दादा येणार आहेत आज?
नाही नाही दादा आता एक महिना दीड महिना नाही.
आणि अं, अं, कितव्या गटात दिसेल मग तू?
बघूया, दहा नंबर गटामध्ये ती निघाली चिठ्ठी, तिथे पलवायचं चाल.
हम्म. म्हणजे सुरुवातीच्या लॉटमध्येच.
हो हो.
बर, चालेल शुभम दादा, धन्यवाद. खूप रोखठोक बोलला आज पण तुम्ही, धन्यवाद. नाव काय आपलं?
बाळासाहेब.